पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण पशुखाद्य तयार करतो किंवा घरच्या घरी पशुखाद्य तयार करायचा विचार करत असाल आणि जनावरांना वेगवेगळ्या प्रकारच्या पेंडी देत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी. नेमकी कशातून काय मिळतंय आपल्याला, शेंगदाणा पेंडीतून काय मिळतंय आपल्याला, सरकी पेंडीतून काय मिळतंय, सोया DOC मधून काय मिळतं आणि जर अखंड सोयाबीन भाजून भरडून घेतलं तर त्यातून काय मिळतं, हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. कुठल्या घटकाचा किती वापर करायचा, कुठं करायचा आणि कशा पद्धतीने करायचा हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रथिनाचे स्रोत म्हणून हे चार घटक आपण नेहमी वापरतो जनावरांच्या आहारामध्ये, तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. सविस्तर बघा, संपूर्ण गोष्टी जाणून घ्या आणि आपल्या गोठ्यावर त्याचा योग्य पद्धतीने वापर करा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गाईच्या आहारामध्ये प्रथिनांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पेंडी वापरतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोन पेंडी आपण एक शेंगदाणा पेंड आणि दुसरी सरकी पेंड वापरतो. शेंगदाणा पेंड महाग आहे, सरकी पेंड कंपॅरेटिव्हली स्वस्त आहे आणि मोठ्या प्रमाणात सरकी पेंडीचा वापर म्हैस पालनात केला जातो. त्याबरोबर काही ठिकाणी गाई पालनात सुद्धा त्याचा वापर केला जातो. त्यानंतर मित्रांनो, पशुखाद्यामध्ये सगळ्यात जास्त वापरला जाणारा जो घटक आहे तो म्हणजे सोया DOC किंवा सोयाबीनचे तेल काढून घेतल्यानंतर जी काही पावडर होती ती. आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो, काही ठिकाणी गोठ्यांवर जे अखंड सोयाबीनचे दाणे आहेत ते भाजून त्याचा भरडा करून जनावरांना दिले जातात. त्याला फुल फॅट सोया असं म्हणलं जातं, ज्या कारण यामध्ये जे काही तेल आहे त्या सोयाबीनमध्ये ते सगळं सगळं तसंच असतं, त्यातलं तेल काढलेलं नाही, म्हणून फुल फॅट सोया. तर हे चार घटक आज आपण कंपेअर करून बघूया. मित्रांनो, यामध्ये जे शेंगदाणा पेंड आहे त्यामध्ये प्रथिनं आहेत जवळजवळ 40 ते 45%, त्यामध्ये स्निग्धांश आहे 7 ते 9%, क्रूड फायबर हे 6 ते 8% आहे. त्यामध्ये मित्रांनो मिनरलचं प्रमाण 4 ते 6%, यात कॅल्शियम 0.15%, फॉस्फरस 0.6% अशा पद्धतीने आहे. आणि जे बायपास प्रोटीन आहे मित्रांनो, जे 30 ते 35%, म्हणजे जे काही टोटल प्रोटीन आहे 40-45% प्रोटीन आहे त्यातले 35% प्रोटीन जे आहेत ते बायपास स्वरूपातले आहेत. म्हणून मित्रांनो, हा आपला शेंगदाणा पेंड खूप चांगली आहे, ज्या कारण यातले जे प्रथिनं आहेत ते रुमेनमध्ये त्याचं डिसइंटिग्रेशन होत नाही, त्याचं पचन होत नाही, ते बायपास होतात आणि आतड्यामध्ये त्याचं पचन होतं. त्यानंतर मित्रांनो, कॉटन सीड केक किंवा आपली सरकी पेंड जी आहे त्यामध्ये 22 ते 25% आपल्याला प्रथिनं मिळतात, क्रूड प्रोटीन. त्यानंतर जे स्निग्धांश आहे तो 6 ते 8% मिळतो. फायबर आहे ते खूप चांगल्या पद्धतीने 20 ते 22% आपल्याला त्याचं फायबर मिळतात. आणि मित्रांनो, हे चांगले पचनीय असतात, याला वर जे कापसाचे धागे असतात ना ते असतात, त्याच्यात पचनीय असतात. 20 ते 22% फायबर सुद्धा इथं आपल्याला मिळतात. त्यानंतर मित्रांनो, याच्यात 5 ते 7% मिनरल्स असतात. कॅल्शियम त्यात 0.15%च आणि फॉस्फरस 0.9% इतकं असतं. यातील सुद्धा बायपास प्रोटीन जे आहेत ते 35 ते 40% असतात, म्हणजे टोटल जे 25% आहेत त्यातलं 1/3 आपल्याला बायपास प्रोटीन मिळतात. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात जास्त वापरला जाणारा जो घटक आहे सोया DOC. मित्रांनो, याच्यात जवळजवळ 44 ते 48% प्रोटीन असतात. सगळ्यात जास्त प्रोटीन देणारा एकमेव घटक आहे सोया DOC. मित्रांनो, सोया DOC मध्ये तेलाचं प्रमाण खूप कमी असतं, 0.5 ते 1.5% फक्त तेल असतं. त्यामध्ये क्रूड फायबर जे आहे ते सुद्धा कमी असतात, 6 ते 7%. त्यामध्ये मिनरल आहे 6 ते 7% आणि मित्रांनो इथे कॅल्शियम 0.25 आणि फॉस्फरस 0.65% एवढंच असतं. आणि इथे सुद्धा आपल्याला जे बायपास प्रोटीन आहे ते 30 ते 35% मिळतात. मित्रांनो, फक्त सोया DOCचा फायदा असा आहे, यात प्रोटीन जास्त आहेत, परंतु जे वेगवेगळे अमायनो ॲसिड लागणार आहे दूध तयार होण्यासाठी किंवा जनावरांच्या शरीरासाठी, जे जनावरांच्या शरीरात तयार होत नाहीत असे जे काही अमायनो ॲसिड आहेत खूप साऱ्या प्रकारचे, जवळजवळ 17-18 प्रकारचे अमायनो ॲसिड हे सोया DOCतून मिळतात, जे इतर पेंडीमधून मिळत नाही. एक सोयाबीनची खासियत आहे की त्यामधून हे अमायनो ॲसिड आपल्या जनावरांना मिळत असतात. त्यानंतर मित्रांनो, जे फुल फॅट सोया आहे, सोयाबीन भाजलं, भरडलं आणि नंतर आपल्या जनावरांना दिलं तर तिथे आपल्याला प्रोटीन कमी मिळतात, कारण याच्यात फॅटचं प्रमाण जादा आहे. इथे 36 ते 38% आपल्याला प्रोटीन मिळतात. फॅट मिळते मित्रांनो 18 ते 20% स्निग्धांश, यातलं तेलाचं प्रमाण आहे 18 ते 20%. त्यानंतर क्रूड फायबर खूप कमी आहे, 5 ते 6% आहेत. मित्रांनो, यामध्ये जे काही मिनरलचं प्रमाण ते सुद्धा 5 ते 6%, कॅल्शियम 0.25 आणि फॉस्फरस 0.65% फक्त. आणि याच्यात सुद्धा आपल्याला बायपास प्रोटीन जे आहेत ते 35% पर्यंत मिळत आहे. मित्रांनो, म्हणजे बायपास प्रोटीनसाठी सगळ्या पेंडी सारख्याच आहेत, परंतु सोयाबीनची खासियत आहे की जे काही शरीरात तयार न होणारे अमायनो ॲसिड आणि जे गरजेचेच आहेत असे इसेन्शियल फॅट अमायनो ॲसिड जे आहेत ते आपल्याला सोयाबीनमधून मिळतात. म्हणून कुठल्याही प्रकारचं पशुखाद्य आपण बनवणार असू तर त्यातले अमायनो ॲसिड प्रोफाईल बॅलन्स करण्यासाठी आपल्याला तिथे सोयाबीनचा किमान 10 ते 15% वापर करणेच आहे. एक तर सोया DOCच्या माध्यमात करा किंवा फुल फॅट सोयाच्या माध्यमात करा. सोयाबीन वापरताना मित्रांनो आणखी एक काळजी घेणं गरजेचं आहे. सोयाबीनमध्ये अँटी न्यूट्रिशनल फॅक्टर किंवा पचन बिघडवणारे घटक खूप सारे आहेत, त्यामुळे प्रोसेस केलेलं सोयाबीनचे प्रोडक्ट किंवा भाजलेल्या सोयाबीनचाच वापर जनावरांच्या आहारात करावा. कृपया त्याचा डायरेक्ट वापर कच्च्या स्वरूपात करू नये, अन्यथा आपल्या जनावरांचं पचन बिघडण्याची शक्यता असते. आता यामध्ये मित्रांनो एका जनावरांसाठी याचा किती जास्तीत जास्त वापर करू शकतो? मित्रांनो, शेंगदाणा पेंडीचा वापर आपण सकाळी अर्धा किलो, संध्याकाळी अर्धा किलो या प्रमाणात करू शकतो. सरकी जी आहे, सरकी जर डायरेक्ट खाऊ घालायचं म्हणलं तर ती पचायला जड आहे, ती किमान 4 ते 5 तास भिजवणं गरजेचं असतं. मित्रांनो, पशुखाद्य भिजवणं कधीच आपण रिकमेंड करत नाही, परंतु सरकीची ढेप जी आहे ती खूप मोठी असते, जनावर ती चावून खाऊ शकत नाही, कडक सुद्धा असते, ती पाण्यात भिजवणं गरजेचं असतं. किंवा आता सरकी DOC सुद्धा मिळते, जर पावडर फॉर्म सुद्धा मिळतो, किंवा अनेक मशीन जे आहेत त्याच्यामध्ये सरकीचे पावडर करण्याची सुद्धा सोय आहे, तर तशा पद्धतीने आपण देऊ शकलो तर ते नक्कीच चांगलं राहील. ते सुद्धा वापर आपण जर बघितलं, जर ज्या जनावरांना सवय आहे मशीन सारख्या, तर तिथे सकाळी 1-1.5 किलो, संध्याकाळी 1-1.5 किलो असं दिवसभरात 3 किलोपर्यंत सरकी आपण जनावरांना देऊ शकतो. गाईच्या आहारात याचा जास्त वापर करणं थोडंसं टाळलं पाहिजे, कारण यामध्ये मित्रांनो जी पचन क्षमता आहे म्हशीमध्ये ती होल्डिंग कॅपॅसिटी आहे, म्हशीच्या पोटामध्ये चारा जास्त वेळ राहतो, त्यामुळे हे पचायला सोपं आहे. परंतु गाईमध्ये हे सगळे फायबर आणि त्यातले सगळे घटक पचणं थोडंसं जड जातं, त्यामुळे सरकीचा वापर गाईमध्ये थोडासा कमी करा. सरकीमध्ये गॉसिपॉल नावाचं जे काही विष आहे ते जर आपण जास्त प्रमाणात सरकी वापरली तर जनावरांना वेगवेगळ्या आजारांना त्यामुळे सामोरं जावं लागू शकतं. म्हणून त्याचा वापर थोडासा आपण कमी केला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो सोया DOC आहे किंवा सोयाबीन भाजून भरडून द्यायचं आहे. सोया DOC आपण पशुखाद्याच्या एकूण 10 ते 15% वापरू शकतो. आणि फुल फॅट सोया जो आहे याच्यात खूप मोठ्या प्रमाणात फॅट आहे, त्याच्यामुळे मित्रांनो याचा सवय लावून आपण जास्तीत जास्त सकाळी अर्धा किलो संध्याकाळी अर्धा किलो एवढाच वापर करू शकतो. पण सुरुवात करताना सकाळी पावशेर संध्याकाळी पावशेर म्हणजे 250 ग्राम सकाळी 250 ग्राम संध्याकाळी एवढाच याचा वापर करावा. कारण पोटी पोटात जे तेल जातं त्या तेलामुळे जनावरांचे फायबर डायजेस्ट करण्याची कॅपॅसिटी कमी होत असते. म्हणून फुल फॅट सोया किंवा जास्त स्निग्धांश असलेले पदार्थ जनावरांच्या आहारामध्ये कमीत कमी दिले पाहिजे. मित्रांनो हे सगळं हाय प्रोटीन किंवा प्रोटीन सप्लिमेंट करणारे आपले जे काही पशुखाद्यातले घटक आहे त्याबद्दल होतं. आपल्या पशुखाद्यात बॅलन्स करण्यासाठी हे सगळ्या गोष्टींचं लक्ष देऊन प्रोटीन किती आहे, फायबर किती आहे, त्याच्या स्निग्धांश किती मिळते हे सगळं कॅल्क्युलेट करून एकूण आपल्या पशुखाद्यामध्ये आपल्याला किती प्रोटीन पाहिजे, किती फायबर पाहिजे, किती स्निग्धांश पाहिजे हे ठरवून आपण कॅल्क्युलेट करू शकतो. मित्रांनो हे सगळं प्रथिनयुक्त पशुखाद्यातल्या घटकांबद्दल. यानंतर आपण जनावरांच्या आहारामध्ये फायबरयुक्त जे काही घटक आहेत ते किंवा वेगवेगळे जे प्रीमिक्स वापरावे लागतात, व्हिटॅमिन मिनरल आहेत, बायपास फॅट असेल, रुमेन बफर वापरायचे त्याच्यात, हे सगळ्या घटकांबद्दल चर्चा करणार येणाऱ्या सगळ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि येणारे सगळे व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून आपल्या सगळ्या शंका समाधान होईल. आणि काही प्रश्न अडलेच तर कमेंट करून विचारायला विसरू नका. धन्यवाद.